चांगली गाणी लावायची, नको नको ते सकाळी सकाळी काय गाणी लावतात ते?
आइए पधारिए आइए पधारिए.
काय काय चाललंय एवढ्या जोरात? अरे देव पण बहिरे होतील ते.
तुला काय बडबडू नका, मधी मधी व्यक्त आणू नका, नाही तर टचवे. आइए पधारिए गणपती बाप्पा, आइए पधारिए गणपती बाप्पा. तू नको येऊ का बाई.
बोलो बोलो, तुला पण बोलो. काय झालं का मी तुम्हाला? अरे गोड गोड दिली लाग लागली टाईट होणार. काय झालं टाईट?
15 वर मग खाजनात जायचं ना, फुकट भेटली असती.
स्वस्त मिळतंय ना. आता बोलू नको.
पाया पड. अगं माझ्या नाही, यांच्या पाया पड.
नाही, असू दे, असू दे, असू दे.
मोठे मोठे संस्कार आहे हो.
अष्टपुत्र सौभाग्यवती भव.
अहो एवढे या जमान्यात एवढं काय?
काळ आला राहिला, काळ आला गेला राहिला, सांगा सोहळा सुखाचा गुढपाडवा.
बसा. मी काय म्हणतो,
इश्या.
अहो मी काय म्हणतो, अहो माझं ऐकून तरी घ्या.
अरे
तुम्ही तिकडे.
तू कसं काय राहिला?
मी हिच्याकडे राहिलो आई.
काय तू 15 दिवस हिच्याकडे राहिलास?
हो आई,
कोणाचे उपकार घ्यायचे नाही, कोणावर उपकार करायचे नाही, हा आपल्या घराचा नियम विसरलास तू?
माझा काय आई, मी फुकट नाही राहिलो. कोण?
फोन राख तेरी माँ का फोन राख.
अब सुषमा तुझे डोल्याला शोभते चष्मा, अब सुषमा.
आई आई नको, आई आई नको, आई आई कुठे, आई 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 आई.
बाबा कुठून आणलं तुम्ही?
हा कसा आला?
अहो सज्जन, काही वेळापूर्वी एका मुलीने इथे धावत धावत प्रवेश केला ना, आम्ही तिच्या मागे आहोत.
मग मागे मागे?
हो.
अरे लाज नाही वाटत ह्या वयात मुलीच्या मागे लाग.
Welcome, हबीबी, welcome to.
अरे हा कोण आहे भूत?
भूत नहीं हम.
क्या खाया था?
ऐक, अरे खा बिस्किट.
ये इकडे. ए, कुठं बसतोय?
काय आहे बुवा?
हे
हे अजून का काय सासरे बुवा आहे तुमचे, पाया पडता.
मी कसं करणार
झुकेगा नहीं साला.
अरे काय
किती डिग्र्या घेतल्या हे त्याला आठवत नाही.
हा
असं होय.
हा हा हा
मग डिग्री किती घेतल्या?
ते आपलं मी ते कॉलरा, जॉइंडिस, MBBS, RT.
हा हा
चलाने की बात कर रही है चुड़ैल.
असायचा ना.
तो हा अरे वा, चांगलं चांगलं.
मग विलन कोण आहे?
शैतान
अरे
कहाँ है वो शैतान?
नाही काय
इधर है शैतान.
सलाम वालेकुम सासरे बुवा. माझ्या हुनर
जिसकी बाइक को तू भगा ले गया था.
अरे नीट मी नाही, तू आहे, तू. ती दाखवण्यासाठी तिचा छल केला. हा, अशी ही अशी सोंग घे जगभर फिरलास, तिला वैवाहिक सुखापासून वंचित ठेवलास. नाही पावलं मला ते, गेलो घेऊन पळून, केला दुसरा विवाह, प्रेम विवाह. काय चुकलं माझं सांग, काय चुकलं माझं?
माझी बायको गेली ना पण.
बाबा, हे मी काय ऐकते बाबा?
कापून टाक त्याच्या पाय दोन्ही पण.
हा, कुठे गेला तो?
हा बघ,
अबे पळ पृथ्वीला पळ.
आई मार, आई मार.
रेशीम धागे तर देवाचेच खेळ आहेत.
होय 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 होय, जमते जमते जावय.
मी काय म्हणतो, आता हे सगळं जमलंच आहे.